बोला, कोण बोलतोय?
दानवे साहेब, आजचा दिवस महत्वाचा आहे, ऐतिहासिक आहे. कोण पात्र कोण अपात्र, पहिली प्रतिक्रिया.
पहिली प्रतिक्रिया तर निकाल लागल्यावर देता येईल, परंतु ज्या पद्धतीनं संशयाचं वातावरण माननीय विधानसभा अध्यक्षांनी निर्माण केलेलं आहे त्याच्याकडे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. खरं तर निकाल कधी लागलेला, हेअरिंग कधी झाली, वेळ काढूपणा कसा केला आणि असं झालेलं असतानंतरही ज्यांच्या विरोधात ही केस चालू आहे त्यांच्याच भेटीगाठी अध्यक्ष घेतात, याचाच अर्थ जनतेच्या मनामध्ये पाल चुकचुकते. अध्यक्ष कशा पद्धतीने भेटीगाठी घेतात, कशा पद्धतीने मीडियाशी बोलतात याच्याविषयी जनतेच्या मनात निश्चित शंका आहे. त्यामुळे मला असं वाटतं निकाल येणं याची वाट पाहणं हेच आपल्या हातात आहे. निकाल आल्यावर याच्यावर अधिकृत काय प्रतिक्रिया द्यायची ते आपण देऊ शकू.
गेली 1.5 वर्ष ज्या प्रकारे सत्ता संघर्ष आपण पाहायला मिळाला आपल्याला एकंदरीतच, तर आज एकंदरीत वाटतंय तुम्हाला न्याय मिळेल?
न्याय मिळाला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने शिवसेना पक्ष फोडण्याचं पाप केलेलं आहे याच्यात शेड्यूल 10 जे आहे घटनेचं याच्यामध्ये पक्षांतर बंदी कायद्यानुसार या सगळ्या विषयात कारवाई व्हावी एवढंच आमचं म्हणणं आहे. तुम्ही फुटले, चला 2/3 झाले असेल तर वेगळा पक्ष करा, वेगळा पक्ष नाही करताय तुम्हाला जॉईन व्हावं लागेल कुठेतरी, तुम्ही कोणत्या तरी पक्षात जॉईन व्हा. पण तुम्ही जॉईन न होता स्वतःचाच तो पक्ष आहे जो शिवसेना प्रमुखांनी निर्माण केला आहे, ज्याचं नेतृत्व उद्धवजी ठाकरे साहेबांकडे शिवसैनिकांनी दिलेलं आहे. मग या सगळ्या गोष्टीचा अर्थ अध्यक्ष लावतील,
नाही, पण त्यांच्या जी भूमिका मांडतोय म्हणजे भाजपमध्ये विलीन करण्याचा सुद्धा पर्याय असू शकतो याच्यामध्ये आजच्या निकालानंतर.
तेच होणार आहे. म्हणजे निकाल काही लागो, हे लोक भाजपातच विलीन होणार.
निकाल याच्या पूर्वीच आपण ठाकरे गट सुप्रीम कोर्टात गेला, पण उद्धव ठाकरेंची तक्रार दबाव आणण्यासाठी आहे असं राहुल नार्वेकरांचं म्हणणं आहे.
काय दबाव आणला आम्ही? मला सांगा, तुम्ही इथं ट्रिब्युनल आहात, तुम्ही मुख्यमंत्र्यासहित 16 जणांविरुद्ध केस चालवतायत, तुम्ही सुनावणी घेतायत, देशातले मोठे मोठे वकील त्याच्यामध्ये आहे, तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये या सगळ्या लोकांना उभं केलेलं आहे आणि तुम्ही तिथं न्यायाधीश असताना तुम्ही जे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे त्यांच्या भेटीगाठी घेणं हा दबावाचा प्रकार आहे. मग गळ्यात गळे मारून एकत्रच राहा ना, कशाला सगळ्या हे नाटकं तरी कशाला करता, हेरिंग करणं, हे करणं, ते करणं कशाला करता? सेम डे सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला दुसऱ्या दिवशी आपण 4 दिवसात पुन्हा सांगून टाकायला पाहिजे होतं की सुप्रीम कोर्टाने ज्या काही भूमिका मांडल्या चुकीच्या आहे, मीच मानतो ही भूमिका योग्य आहे, ही सांगायला पाहिजे होतं विधानसभा अध्यक्षांनी. काय प्रॉब्लेम आहे? मग बघितलं असतं देशाने, सुप्रीम कोर्टाने काय करायचं ते.
सर, या सगळ्या निकालाच्या आधी काल रात्री वर्षा बंगल्यावर बैठक झाली, दोन्ही डीसीएम आणि सीएम होते. या सगळ्या निकालानंतर जर 16 अपात्र झाले आमदार शिंदे गटाचे, तर राज्याच्या राजकारणावर कितपत परिणाम होईल, सरकार पडण्याची कितपत शक्यता आहे आणि तुम्ही भाजप विलिनीकरणाचा पर्याय म्हणताय?
सरकार वगैरे पडण्याचं कोणती शक्यता मला वाटत नाही, कारण जर 16 लोक अपात्र झाले तरी आज बीजेपी, अजितदादाचा गट हे सगळ्या गेल्यावर बहुमत आहे, परंतु हे 16 लोक घरी जाऊ शकतील एवढं नक्की.
दानवे साहेब, एक प्रश्न असा पण आहे, जर तुमचे आमदार अपात्र ठरले तर?
<laughs> मला असं वाटतं पक्ष शिवसेना प्रमुखाचा, त्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्या पक्षाचे प्रतोद सुनील प्रभू, त्या पक्षाचे गटनेते अजय चौधरी, हे क्लिअर क्लिअर यांच्या बाजूनं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की प्रतोद सुनील प्रभू आहेत. गटनेता कोण असावा ठरवण्याचा अधिकार विधिमंडळ पक्षाने उद्धवजी ठाकरे साहेबांना दिलेला आहे. त्याच अधिकारातून त्याच्या आधी एकनाथ शिंदे साहेबांना गटनेता केलं होतं, त्याच अधिकारातून पक्षप्रमुखांनी नंतर अजय चौधरी साहेबांना केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी जर आताच्या अजय चौधरी साहेबांच्या चुकीच्या झाल्या तर त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या चुकीच्या होत्या गटनेत्याच्या, असाही त्याचा अर्थ निघू शकतो. आणि म्हणून याच्यात जे लोक फुटलेले त्यांच्या विरोधात निकाल लागेल, जे शिवसेनेशी निष्ठा त्याच्या विरोधात जर निकाल लागणार असेल तर हे तर अजबच होणार सगळ्या गोष्टी.
भारत सरकारच्या माहिती प्रसारण मंत्रालयाने काल एक लोकशाही मराठीबद्दल कारवाई केलेली आहे. किरीट सोमय्यांची जी व्हिडिओ क्लिप दाखवली होती त्यानंतर तब्बल एक महिना चॅनल बंद राहण्याची कारवाई केलेली आहे. कसं बघता?
मग तर अशा पद्धतीनं प्रसार माध्यमावर बंदी लागणं चुकीचं आहे. किरीट सोमय्यांनी सांगितलं का की हे व्हिडिओ माझा नाही आहे? सांगितलं किरीट सोमय्यांनी सांगितलं हे चुकीचं आहे, हे कोणीतरी चुकीचा रेकॉर्ड तो मी नाहीच आहे, असं काही सांगितलं? असं असताना सुद्धा अशा पद्धतीनं एखाद्या चॅनलवर, ते कोणतंही चॅनल असो, मला असं वाटतं ही आणीबाणी जी आहे या आणीबाणीकडे जाण्याचा हा प्रकार आहे. प्रसारमाध्यमावर बंदी घालता येणार नाही. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रसारमाध्यमांना ओळखलं जातं, त्यामुळे ही बंदी ही चुकीची आहे. पण लोकशाही धोक्यात आली आहे.
दानवे साहेब, आजचा एकंदरीत निकाल बहुप्रतिष्ठित निकाल आहे, एकंदरीत दूरगामी परिणाम करणारा निकाल आहे.
सर,
आजचा मुहूर्त कसा वाटतोय तुम्हाला?
हे बा, रोजचा मुहूर्त चांगला असतो, कोणताच मुहूर्त खराब नसतो. आपल्या मानसिकतेवर मुहूर्त असतो. हे मुहूर्त वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं आपल्या मानसिकतेवर असतात, आपल्या कर्तृत्वावर असतात, आपल्या मनगटाच्या ताकदीवर असतात.
सर, लोकसभेच्या संदर्भातला एक प्रश्न आहे.
काल एक व्हिडिओ आलाय, मंत्रालयाचा एक व्हिडिओ आलाय, कर्मचारी जे आहेत सर.
एकीकडे
मंत्रालयातल्या व्हिडिओ आला त्याच्याविषयी मी बोलेल, परंतु आत्ताच एक बातमी आलेली आहे की आत्ता 10 वाजता बार्टी, महाज्योती, सारथी यांच्या PhDचा जो सेटचा पेपर होता हा 10:15 वाजताच बाहेर आलेला, ओरिजिनल पेपर बाहेर आलेला, झेरॉक्स बाहेर आलेला. सरकार किती पद्धतीनं, आत्ताच माझ्याकडे रेल्वे भरतीचा पेपर फोडला, 9-5 जणांवर गुन्हा दाखल बातमी आहे. मागच्या काळात किती पेपर फुटले आणि आत्ता ही बार्टी सारथीची आत्ताच माझ्याकडे बातमी आली. 10 ते 11 पेपर होता, 10:15लाच पेपर ओरिजिनल बाहेर आलेला आहे. मात्र हे चुकीचं आहे. मंत्रालयात जर कोणी अधिकारी, मग महिला असतील, पुरुष अधिकारी असतील, काम सोडून जर अन्य काम करत असेल तर ते चुकीचं आहे. जनतेचं काम सोडून जर अशा पद्धतीनं तुम्ही नृत्य करत असाल, नाचगाणी करत असाल, नाचगाणी कोणी करू नये असं माझं म्हणणं आहे. ज्याचा त्याचा तो व्यक्तिगत खाजगी अधिकार आहे, परंतु त्याला मंत्रालय ही जागा नाही.
सर, लोकसभेच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. एकीकडे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, बैठकांचं सत्र पार पडतंय, पण महायुतीतून जी बातमी आली आहे, लोकसभेच्या जागा भाजप दोन्ही गटाला कमी देईल आणि कमी जागावर बोळवण करत विधानसभेत जागा वाढवून देण्याची शक्यता आहे. हा तुम्ही ऑलरेडी म्हणताय की भाजप विलीन करून गेल्या पक्षाला, काय यांचा प्लॅन असेल?
हे पहा, या सगळ्या गोष्टी झूट गोष्टी आहे. भारतीय जनता पार्टीला लोकसभा निवडणूक काढून घ्यायची आहे, नंतर विधानसभेला यांना कुत्रं सुद्धा विचारणार नाही, तुम्हाला गॅरंटीने सांगतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.